करण्यासाठी काही षडयंत्र मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. थोडं संयमानं घ्या. कुठेही गालबोट जर लागलं तर अख्ख्या Maharashtra तलं आपलं आंदोलन भरकटून जाईल. तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय की दोन दिवसामध्ये कसा जरांगे दिशाभूल केलेली आहे. मी हे जबाबदारीने सांगतो, परंतु हे सगळं जरी असलं तरी आंदोलन जगाला दिशा देणारं आंदोलन आपलं चालू आहे. खास करून धामदरीकर सगळे तुम्हाला सांगतो.
म्हणायचं मोठ्या मोठ्यानं, एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या गोष्टीला कवडीचीही किंमत नाही. या आंदोलनामध्ये जे जे सहभागी होतील ते खरे मराठ्याचे आता असं म्हणायला हरकत नाही, हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. तिने प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पाठवून दिलेले निरोप आहेत, ते पोहोचवण्याचं काम मी तुमच्या या ठिकाणी करायलो. फक्त काही गोष्टी लक्षात घ्या. एखादं कोणी बोलू लागलं का कराल, मग आपल्या एखाद्या पोराला राग येईल की मायला आम्ही इतके जण सांगावलो हे कडू असं करायला म्हणून आपण त्याच्यावर जोरात असेल. कृपया जोरात जाऊ नका. एखादं जर अचानक आपल्याला फक्त भावना सरकारपर्यंत पोहोचायच्या, आपल्याला आडमुठकी करायची नाही. आपण आडमुठकी केलेली नाही, आडमुठकी करायची वेळ आली.
मराठ्याचा हा लढा आहे. गेले सात महिने झाले जरांगे पाटील हा लढा लढत असताना या सरकारनं वाशीला दिलेले जे हे होतं आपलं सगळे सोयऱ्याचा अधिसूचना, ती अधिसूचना न लागू केल्यामुळं जरांगे पाटलानं आदेश दिला की बा चोवीस तारखेला साडेदहा ते एकपर्यंत प्रत्येक गावामध्ये रस्ता रोको करायचा आणि त्यानिमित्तानं आज आमचा हा रस्ता रोको आहे. न्याय आणि हक्क मागण्याकरिता आम्ही मराठी रस्त्यावर उतरलेले आहोत.